नमस्कार मंडळी, कोकणामध्ये अनेक पुरातन मंदिर आहेत. त्यापैकीच रत्नागिरी जिल्ह्यातील आणि राजापूर तालुक्यातील हातदे गावच्या श्री रामेश्वर रवळनाथ देवालयाच्या प्रवेशद्वाराखाली मी आता उभा आहे. या ठिकाणी माझ्या पाठीमागे इकडे दोन मंदिर आहेत. एक म्हणजे रामेश्वराचं आणि दुसरं आहे ते म्हणजे रवळनाथाचं. या दोन मंदिरापैकी रवळनाथ मंदिराविषयीची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. निसर्गरम्य वनराईने वेढलेले हे श्री देव रवळनाथाचे मंदिर हातदे गावच्या मधोमध वसलेले असून साधारणतः चार पिढ्यांपूर्वी हे मंदिर बांधल्याचे या गावातील जाणकार सांगतात. खरं म्हणजे देव रवळनाथ हे कोकणातील लोकांचे जागृत देवस्थान. कोकणातील अनेक गावांमध्ये देव रवळनाथाची अनेक मंदिर आहेत. चला तर सर्वप्रथम देवाचं दर्शन घेऊया. या मंदिरात प्रवेश केल्यानंतर व देवाचे दर्शन घेतल्यानंतर मनाला एक वेगळीच प्रसन्नता वाटते. या मंदिरातील सर्वच मूर्त्या ह्या पाषाणी आहेत. चला तर मग आपण सर्व मूर्त्यांची पहिली ओळख करून घेऊया. ज्या देवांचे मंदिर आहे त्या मंदिरातील प्रमुख देव म्हणजेच हे आहेत रवळनाथ देव. रवळनाथ देवाच्या डाव्या बाजूला आहेत ते दुसरे देव म्हणजेच गांगोदेव. गांगोदेवानंतर त्यांच्या बाजूला असलेली दुसरी देवी म्हणजे या गावातील माहेरवसनींना पावणारी पावना देवी. ही आहे पावना देवी. पावना देवींच्या बाजूला आहे ती दुसरी देवी, ती म्हणजे विठला देवी. तर ही आहे विठला देवी. यानंतर रवळनाथ देवाच्या उजव्या साईडला आहेत बिरामन देव. खरं म्हणजे यांचं नाव ब्राह्मण देव असावं. बिरामन देव यांच्या नंतर आहे ती पिंडी. पिंडी म्हणजेच शंकर. शंकरांच्या बाजूला पार्वती देवी आणि त्यांच्यानंतर गणपती, म्हणजे शंकर, पार्वती आणि गणपती.
यानंतर बाजूला असलेले हे तीन देव म्हणजे वशिक देव, वशिक, मूळ वशिक आणि चालू वशिक. कोकणातील अनेक गावांमध्ये रवळनाथाची पुरातन मंदिरं अजूनही खूप आहेत. मात्र काही मंदिरांचा जीर्णोद्धार झाला असून काही मंदिरं जशी आहेत तशीच आहेत. त्यापैकीच हे एक हातदे गावातील रवळनाथाचं मंदिर. खरं म्हणजे रवळनाथ हे दैवत शंकराच्या गणांपैकी एक असल्याचं मानलं जातं. कोकणात काही ठिकाणी रवळनाथ देवाला पिसोरवळू असेही म्हटले जाते. संपूर्ण गावकरी मिळून या मंदिरामध्ये उडवी जत्रा, पाली जत्रा तसेच नवरात्रीचे नऊ दिवस घट बसवले जातात. शिवाय त्रिपुरी पौर्णिमेला खूप मोठा उत्सव साजरा केला जातो. त्याला गावी टिपर असे म्हणतात. आणि या उत्सवासाठी गावातील तसेच परिसर परिसरातील भाविक भक्त हे मोठ्या संख्येने दर्श दर्शनासाठी हजर असतात. या मंदिरातील मुख्य आकर्षण म्हणजे या मंदिरात वापरण्यात आलेले हे चिऱ्याचे खांब. हे चिऱ्याचे खांब एकाच दगडापासून कोरलेले असून याच गावच्या चिरेखाणीमध्ये बनवलेले आहेत. तसेच हे एवढे मोठे चिऱ्याचे खांब त्यावेळच्या ग्रामस्थांनी दोघा दोघांनी उचलून आणल्याचे या गावातील जाणकार सांगतात. या मंदिरासाठी वापरलेले छोटे मोठे जास्तीत जास्त खांब हे पूर्णच्या पूर्ण चिऱ्याचेच आहेत. शिवाय देवासाठी बनवलेली जी कमानी दिसते ती कमानीसुद्धा याच गावातील पांचाळ बंधूंनी बनवलेली आहे. तसेच या गावचे न्यायनिवाडे पूर्वीपासूनच या मंदिराच्या चार खांबांच्या आतमध्ये करण्याची पद्धत आजपर्यंत जशीच्या तशीच चालू आहे. या मंदिराचा काही भाग सोडला तर बाकी नव्वद टक्के मंदिराचं काम हे पूर्वी बांधलेलं आजही आपल्याला तसंच्या तसंच पाहायला मिळतं. या मंदिरातील लाकडी खांबांवरती कोरलेली प्राण्यांची, पक्ष्यांची, फुलांची सुंदर सुंदर चित्र आजही जशीच्या तशी या ठिकाणी पाहायला मिळतात.
पूर्वी या ठिकाणी एक असं फणसाचं मोठं झाड होतं. त्याच्याच बाजूला एक जुनी दीपमाळी होती आणि त्यांच्या सभोवताली खूप अशा देवांच्या मूर्त्या होत्या. मात्र ह्या मूर्त्या खूप जुन्या झाल्या होत्या. त्यानंतर देवाच्याच परवानगीने त्या मूर्त्या पूर्ण गंगेमध्ये विसर्जन करून त्यांच्याच नावाने दुसऱ्या मूर्त्या या ठिकाणी त्याच्याच बाजूला समोर पूजण्यात आल्या. आणि आजही ज्यावेळी मंदिरामध्ये कुठचाही प्रोग्राम असतो त्यावेळी या मूर्त्यांची पूजा केली जाते. मात्र या मूर्त्यांची नावं कळू शकली नाहीत. त्यानंतर याच्याच बाजूला इकडे या जागेचा मालक म्हणजेच आपण म्हणतो जो जागेवाला, तो देव या ठिकाणी ठेवण्यात आला आणि त्याचीही पूजा केली जाते. शिवाय ज्यावेळी होळी घातली जाते त्यावेळी एक वेगळीच प्रथा आहे. संपूर्ण गावामध्ये होळी घालण्या अगोदर या दोन्ही मंदिरामध्ये पहिली होळी घातली जाते आणि नंतरच गावामध्ये सगळीकडे होळी घालण्यासाठी सुरुवात केली जाते. सर्वप्रथम रामेश्वराच्या मंदिरामध्ये आणि त्यानंतर या ठिकाणी रवळनाथाच्या मंदिरामध्ये अशी पद्धत आजही कायम आहे. त्यानंतर त्या ठिकाणी असलेली दीपमाळ ही पाडून या ठिकाणी एक नवीन दीपमाळ या ठिकाणी बांधण्यात आली. काळ्या दगडाची आणि मंदिराला अगदी शोभून दिसणारी ही दीपमाळ त्रिपुरी पौर्णिमे दिवशी दीप लावून हिला सुंदर अशी रोषणाई केली जाते आणि त्यावेळी ही दीपमाळ त्या काळोखामध्ये अजून चांगली उठून दिसते. तसेच दुसरी एक पद्धत म्हणजे या मंदिरासमोर असलेलं हे तुळशी वृंदावन. तुळशी वृंदावनचे सुद्धा एक अशीच पद्धत आहे, ती म्हणजे ज्यावेळी गावात सगळीकडे तुळशी विवाह केला जातो, परंतु सर्वप्रथम तुळशी विवाह हा या ठिकाणच्या दोन्ही मंदिरामध्ये पहिला केला जातो. रामेश्वराच्या मंदिरामध्ये पहिलं तुळशीचं लग्न लावलं जातं आणि त्यानंतर रवळनाथाच्या मंदिरामध्ये आणि त्यानंतर सर्व गावामध्ये तुळशी विवाह केला जातो. मंदिर साधं आणि कौलारू दिसलं तरी या परिसरातील भाविक भक्तांचं मनाला प्रसन्नता देणारं एक धार्मिक तीर्थस्थळ आहे. कदाचित यापुढच्या पिढीला अशी मंदिरं पाहता येणार नाहीत, कारण तोपर्यंत अशा जुन्या मंदिरांच्या ठिकाणी जीर्णोद्धार करून कॉन्क्रीटची मोठमोठी रंगवलेली मंदिरं तयार झालेली असतील.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याविषयीच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच एका नवीन व्हिडिओसह पुन्हा नक्कीच भेटू. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.